वातावरणात सर्वात मोठा बदल पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी आज देखील मुसळधार पाऊस झालेला आहे. पुढील काही तासातच पावसाचे आगमन होत आहे. खूप तीव्र पाऊस देखील काही ठिकाणी पाहायला मिळणार आहे. सविस्तर अंदाज पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज अपडेट पाहायला मिळत नाहीये, त्यासाठी फक्त सबस्क्राईब करायचे आहे. तर चला पाहूयात अंदाज. जर आता विचार केला तर राज्यातील बऱ्याच भागामध्ये पावसाची उघडीप आपल्याला काल पाहायला मिळालेली होती. पुन्हा एकदा पावसाने आता जोर पकडलेला आहे. सध्या जर पाहायला गेलं तर बीड जिल्ह्यातील बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस झालेला आहे, तरी काही भाग सुटलेले आहेत. तसेच पुढील काही तासातच पुन्हा पावसाचा जोर वाढणार आहे. लातूरसाठी देखील अलर्ट राहणार आहे. तसेच नांदेडमध्ये देखील काही ठिकाणी मुसळधार पाऊस राहू शकतो. उदगीरपर्यंत चांगलं पावसाळी वातावरण राहणार आहे. परभणीच्या काही भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचं आगमन आज रात्रीला आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच जर पाहायला गेलं तर मराठवाड्यातील बऱ्याच भागात पाऊस राहील. पश्चिम महाराष्ट्रात देखील पावसासाठी पोषक वातावरण तयार होणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे, कोणत्या तालुक्यातून तुम्ही व्हिडिओ पाहतात, कमेंट नक्की करा. त्या जिल्ह्याबाबत देखील आपण अंदाज देऊयात. सध्या पाहायला गेलं तर मराठवाड्याचा बराच भाग पाऊस जे आहे ती कव्हर करून टाकेल. विदर्भाकडे देखील पावसाची वाटचाल आपल्याला पाहायला मिळेल. मात्र उत्तर महाराष्ट्राचा विचार केला तर उत्तर महाराष्ट्रामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आपल्याला तुरळक भागासाठी पाहायला मिळणार आहे. सर्वदूर पाऊस होणार नाहीये हे देखील लक्षात घ्या. तसेच नाशिक, नंदुरबार, धुळेचा भाग असेल हलका ते काही ठिकाणी मध्यम पाऊस. मात्र इकडे सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा हलका काही ठिकाणी जोरदार देखील सरी होतील. जो सोलापूर जिल्ह्यात चांगली तीव्रता पाहायला मिळेल. पुणे, अहिल्यादेवीनगरच्या भागात देखील पावसाचं आगमन होणार आहे. उद्या देखील पावसाचा जोर कायम टिकून या भागामध्ये राहणार आहे. थेंबांची जाडी देखील गरमीमुळे वाढू शकते हे देखील लक्षात घ्या. ज्या ठिकाणी तापमान जास्त राहील व गरमी जास्त राहील त्या ठिकाणी थेंबांची जाडी राहून मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस देखील आपल्याला पाहायला मिळू शकतो. रोजची रोज अपडेटसाठी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.